तर आज आपण खास ट्रिक वापरून बनवणार आहे उन्हाळी वाळवण. तर एकदम असं सोप्या पद्धतीने नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे. हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे उन्हाळी वाळवण. तर 2 किलो बटाटे आहेत. तर पूर्ण बटाट्याची अशी माती वगैरे काढून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बटाट्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुतल्याच्या नंतर वरचं असं साल काढून घ्यायची आहे. तर मी पूर्ण असं 2 किलो बटाट्याची पण असं साल काढून घेते. तर आज आपण बनवणार आहे पांढरे शुभ्र 2 वर्ष काय 3 वर्ष टिकणारे असे सहज 2-3 वर्ष टिकतील असे बटाट्याचे वेफर्स आणि पांढरे शुभ्र, अजिबात याला कलर राहता कामा नये, एकदम असे पांढरे शुभ्र तळेपर्यंत असे पांढरे शुभ्र आपण बटाट्याचे वेफर्स बनवणार आहे. तर कोण असं बनवते तर पूर्ण असा कलर येते, तांबूस कलर येते, तर अजिबात न येण्यासाठी आपण एक स्ट्रिक वापरून बनवणार आहे बटाट्याचे वेफर्स. तर पूर्ण बटाट्याची मी असं साल काढून घेतलेली आहे आणि बटाटे स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेतलेले आहेत. तर बटाट्याचे धुतल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये मी 2 तांबे पाणी घेतलेलं आहे. तर बघू शकता या प्लेटमध्ये मोठी प्लेट आहे आपलं कणिक मळायची, तर त्या प्लेटमध्ये 2 तांबे पाणी घेतलेलं आहे. तर आणि याला 2 आहेत वेफर्स पाडायला, बघू शकता ही पण डिझाईनचं म्हणजे पाडता येते. तर मी प्लेनच पाडते, डिझाईनचे वाळल्याच्या नंतर असं मोडते तर प्लेन अजिबात मोडणार नाहीत असे एकदम वर्ष काय 2-3 वर्ष सहज टिकणारे बटाट्याचे वेफर्स आणि पांढरे शुभ्र. तर पांढरे शुभ्र होण्यासाठी आपण समोर एक स्ट्रिक वापरणार आहे. ते काय वापरणार आहे तर समोर बघणारच आहे. तर एकदम असं वेफर्स असं बटाटा घेऊन जोर लावून असं याला पाडायचे आहेत वेफर्स. बघू शकता या पद्धतीने. असं हे हलक्या हातानं जर आपण पाडलं तर सारखं असं वाळल्याच्या नंतर असं एकदम असं मोडतात, तर जोर लावून असं एकदम असं जाड जाड पाडायचे आहेत. तर आपल्याला शिजवून वाळवून होईपर्यंत एकदम असे आहे तसे राहिले पाहिजेत. तर बघू शकताय, तर असे मी जाड जाड पाडलेले आहेत या पद्धतीने मी. तर एकदम असं सळसळीत वेफर्स पडलेले आहेत. बघू शकताय 2 किलो बटाट्याचे एवढे सारे असे वेफर्स झालेले आहेत. तर असे जाड जाड मी असं पाडून घेतलेले आहेत. तर वर्षभर असे पांढरे शुभ्र तळेपर्यंत पांढरे शुभ्र राहण्यासाठी आपण खास ट्रिक वापरणार आहे. तर एका मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे भरपूर, कारण आपल्याला हे आता वेफर्स 2-3 पाण्याने स्वच्छ धुयाचे आहे. तर या पद्धतीने मी असं स्वच्छ 2-3 पाण्यातून काढणार आहे. जोपर्यंत घाण पाणी निघत नाही तोपर्यंत सारखं धुयाचेच आहे, जोपर्यंत स्वच्छ पाणी राहील तोपर्यंत असं. तर बघू शकता मी 2-3 पाण्याने असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि धुवून घेतल्याच्या नंतर मी याच्यामध्ये पुन्हा पाणी भरलेलं आहे, बघू शकताय. तर आता स्वच्छ पाणी भरलेलं आहे मी याच्यामध्ये. तर आपल्याला खास ट्रिक वापरणार आहे तुरटी. तर तुरटी असं पाण्यामध्ये फिरवायची आहे, या वेपर्सच्या पाण्यामध्ये फिरवायचं आहे. तर कुठेही तुम्हाला बाजारामध्ये किराणा दुकानामध्ये उपलब्ध राहील तुरटी. तर तुरटीमुळे कसं होते, अजिबात त्याला कलर असा राहत नाही, तांबूस कलर येत नाही, पांढरे शुभ्र तुरटीमुळे आपले वेपर्स होणार आहेत. तर असं मी तुरटी पाण्यामध्ये पूर्ण असं बुडून पाण्यामध्ये असं फिरवते पाण्याला. तर बघू शकता या पद्धतीने असा तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये फिरवलं तरी पण अगोदर चालेल. तर असं नंतर मी असं पूर्ण पाण्यामध्ये फिरवलेलं आहे आणि एक छोटासा खडा आहे ते पाण्यामध्ये टाकलेला आहे. तर आता हे आपल्याला या पाण्यामध्ये वेपर्स आहेत ते तासभर ठेवायचे आहे आणि तासभरच्या नंतर आता मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे आणि तासाच्या नंतर इकडे मी 4 तांबे पाणी घेतलेलं आहे आणि आता याला गरम करायला ठेवलेलं आहे पाणी. तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ आहे ते कमीच टाकायचं आहे, जास्त नाही, आणि वाळल्याच्या नंतर ते जास्त खारट होते, तर कमीच वापरायचं आहे मीठ. तर आता याला मी गरम पाण्यामध्ये वेपर्स पाण्यामध्ये बुडेपर्यंत एवढे टाकून घेणार आहे. तर 2 वेळा शिजून घेणार आहे. अगोदर मी आता एवढे टाकलेले आहेत, तर अजून पुन्हा मी एवढे शिजून घेणार आहे. शिजून घेणार आहे म्हणजे पाण्याला एक उकळी येईपर्यंतच गॅस चालू ठेवायचा आहे. उकळी आली म्हणजे लगेच गॅस बंद करायचा आहे. अगदी 5 मिनिट ठेवलं तरी पण गरम पाण्यामध्ये आपल्याला चालेल वेपर्स. बघू शकताय उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. वेपर्स टाकल्याच्या नंतर पाण्याला उकळी येईपर्यंतच गॅस चालू ठेवायचा आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. इकडे मी चाळणीमध्ये आता थंड करण्यासाठी आणि पाणी गाळून घेण्यासाठी असं चाळणीमध्ये टाकून घेते. तर बघू शकताय चाळणीमध्ये टाकल्याच्या नंतर आपल्याला आता लगेच आपण सुकवायला ठेवूया. तर मस्त छान आता मीठ वगैरे व्यवस्थित लागलेलं आहे. तर इकडे मी कॉटन कपडा असा आथरलेला आहे. कॉटन कपड्यावर वेपर्स व्यवस्थित असे सुकायला ठेवायचं आहे. तर मी हे फॅनला एक दिवस ठेवते आणि नंतर दुसऱ्या दिवशी उन्हाला वाळत घालणार आहे. तर मस्त छान असे वेपर्स आपले मीठ पण लागलेलं आहे, वेपर्स व्यवस्थित मीठ लागलेलं आहे याला. गरम पाण्यात ठेवल्यामुळे लगेच मीठ पण याला लागते आणि पांढरे शुभ्र आपले वेपर्स तयार होत आहेत. बघू शकताय मस्त छान असे एक दिवस मी असं फॅनला सुकून घेते. अजिबात वेपर्सला आपल्या तांबूस कलर आलेला नाही तुरटीमुळे. तर तुरटी टाकल्यामुळे आपले वेपर्स पांढरे शुभ्र होणार आहेत. बघू शकताय मस्त छान असे. आता कॉटन कपड्यावर मी फॅनला सुकवते आणि नंतर उद्या सकाळी मग मी उन्हाला एक दिवस लावते. लगेच एका दिवसात उन्हात वाळून जातात आपले वेपर्स. तर मी एक दिवस फॅनला सुकून घेते हे वेपर्स. तर हे बटाटा वेपर्स आहेत ते एक दिवस मी पूर्ण फॅनखाली सुकून घेतलेले आहेत आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी उन्हाला लावलेले आहेत एक दिवस. तर बघू शकताय मस्त छान असे कडकडीत उन्हाला वाळलेले आहेत वेपर्स असे. तर एकदम पातळ आणि पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर बघू शकताय मस्त छान असे कलरला खूप असे पांढरे शुभ्र झालेले आहेत, कुठेही याला लालसर कलर आलेला नाही. तर मी आता इकडे तेल गरम करायला ठेवलेले आहे. तर वेपर्स तळताना तेल गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मीडियम गॅसवर तळायचे आहे. तर नाही तर पूर्ण असं वेपर्स आपले करपतात लगेच, एकदम असं पातळ असल्यामुळे लगेच असं तेलात टाकल्याने करपतात. तर लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला वेपर्स असे तळून पण दाखवलेले आहेत, बघू शकताय.
एकदम असे खुसखुशीत झालेले आहेत, पांढरे शुभ्र. एकदम अशी सोपी पद्धत आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा बटाटा वेफर्स बनवण्याचा. तर तुम्हाला मी मोडून पण दाखवते. तर बघू शकताय, मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत बटाटा वेफर्स. तुम्ही पण नक्की ट्राय करा बटाटा वेफर्स बनवण्याचा.